वटा जो सारवा, वटा जो सारवा, ऐसा वटा सरसबाई जो गारवा, कोणा जो गारवा, ऐसा कोणा सरसबाई दाटली मांडवी, दाटली मांडवी, अशी दाटली सरसबाई गहू जो दळावे, गहू जो दळावे, असे गहू सरसबाई करंजा जो पाडवा, पीठ जो पाडवा, ऐसे पीठ सरसबाई करंजा कराव्या, करंजा कराव्या, ऐशा करंजा सरसबाई माहेरी पाठवा, माहेरी पाठवा.
असे माहेर सरसबाई हसुनी खेळूया,
हसुनी खेळूया.
असे सासरे सरसबाई दुवा कोंडुरी मारती.
रेकॉर्ड होता. पाणी
नाही, तो खोकला लागतो मला.
लागलं किती दिवस खोकला.
झाला फुगडी, बस फुगडी.
हा, बस फुगडी.
बस फुगडी, पाय लंगडी, भावोजी भावोजी काटा काढा, भावोजी गेले हिंगाणा, घरात झाला धिंगाणा.
या कोंबडा घालता.
अगं साडी येतं पाय. नाही ना, त्याचे पाय बरे जातात पण ते या अशा उचलून टाकता पाय.
आकाबाईचा कोंबडा झाक्या खाली जाकेला, गोऱ्या गावाला गेला, गोऱ्या गावच्या कुंभारा, मडकी दे मला उदारा, उदाराचा पदारा, आकाबाई गेली ताकाला, वेंचू चावला नाकाला, बयो गेली हिंगाणा, घरात झाला धिंगाणा.
काला धिंगाणा.
ती हलकी आहेत ना गो, त्या जमतात.
आम्ही तसे पहिले घालायचे, पण आता पाय दुखतात. म्हशी गेली रान, म्हशी कधी येती ग, म्हशी कधी येती, दूध कधी येती ग, दूध कधी येती, दुधावरची साय भटकन काय, मामाचा लेक तो डुकत राय.
मी एवढीच
लब्बाड पैसो.
खाय खाय खाय.
ती हा अशी घालायची टके घाल सगळ्यांना जागा मरू कोणी.
नाही,
थांब, मला पण घालायची आहे, मी सुसू करून येते. ये ना.
गे मारियला माझा कोंबडा कुणी मारियला, माझ्या कोंबड्याची आरू ग, माझ्या कोंबड्याची आरू, दोघे पीत होते दारू ग, दोघे पीत होते दारू, माझा कोंबडा कुणी गे मारियला, माझा कोंबडा कुणी गे मारियला, माझ्या कोंबड्याचं काळीज ग, माझ्या कोंबड्याचं काळीज.
दोघे
बसले होते जाळीत ग, दोघे बसले होते जाळीत, माझा कोंबडा कुणी गे मारियला, माझ्या कोंबड्याची, माझ्या कोंबड्याचा रस गळीतो कोकणचा राजा. सगळे आहेत सारखी जोडी.
दोन, दोन, एक राहिला.
तू तू ये.
येते.
सुप्रिया. सुप्रिया येते.
माका नाही जाता.
तुझा सुप्रिया येऊ दे, कॉपी करून जातोय. सुप्रिया येऊ दे. तो कोकणचा राजा झिमकेतो, झिमगेला फुटून पोरी आल्या उठून, सै सै गोविंदा येतो मजवर.
थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
सर सर गो आंबा कापितो, रस गळितो, कोकणचा राजा झिम खेळितो, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून, सै सै गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो. आम्हा गुल्हारांचा लाल, बायांच्या वेण्या झाल्या लाल, घडव घडव रे सोनारा, बारीक मोत्यांचा बिजोरा, बिजोरा खाली खिडक्या, आम्ही बहिणी लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती लावू कपाला. झाला.
दोन तीन बैलांची लागली जोडी हो लागली जोडी. तुझी माझी मासोळी हरपली ग हरपली. धाकट्या दिराला गवसली ग गवसली. धाकट्या दिराने
काय बाय केलं ग, काय बाय केलं, दोन तीन चाबूक भिरकाविले ग भिरकाविले, दोन तीन चाबूक दूरचे दुरी ग दूरचे दुरी, माझे माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, पंढरपुराने काय बाय आणला ग, काय बाय आणला, पंढरपुराने बाटल्या आणल्या ग बाटल्या. चला आता.
काय करायचं?
कशी करू? हा? नाचू.
चल, झालं, संपला, संपला.